बघा, एका संख्येच्या 3/5च्या 15/27 मध्ये 24 मिळवल्यास येणारी संख्या ही मूळ संख्येतून 12 वजा करून येणाऱ्या संख्ये एवढी असेल तर मूळ संख्या किती, असा प्रश्न विचारला. लेकरांनो, मूळ संख्या जिला प्रश्नामध्ये एक संख्या असं म्हटलंय ती मूळ संख्या एक्स समजू. गणिताची मांडणी लक्षात घ्या. एका संख्येच्या 3/5च्या 15/27 मध्ये 24 मिळवल्यास येणारी संख्या मूळ संख्येतून 12 वजा करून येणाऱ्या संख्ये एवढी, म्हणून बरोबर समोर एक्स वजा 12 अशा पद्धतीची मांडणी. एक संख्या जिला मूळ संख्या असं म्हटलंय एक्स, एक्सच्या 3/5च्या 15/27 मध्ये 24 मिळवल्यास मिळणारं उत्तर हे मूळ संख्येतून 12 वजा करून येणाऱ्या संख्ये एवढं. मूळ संख्या एक्स 12 वजा करून म्हणून एक्स वजा 12. ओके, अशा पद्धतीची मांडणी. हा भाग 3 नम 27 आणि हा भाग 5 3 15. आता एक्स गुणिला 3/9 अधिक 24 बराबर एक्स वजा 12. लक्ष द्या, एक्स 3 सोबत गुणिला गुणाकार 3x छेदस्थानी 9 अधिक 24 बराबर एक्स वजा 12. 3x छेदस्थानी 9 अधिक 24 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा 9 गुणिला 24 गुणाकार 216 अधिक असेल अंश त्यामध्ये मिळवा आणि छेदस्थानी छेद जसाच्या तसा, समोर एक्स वजा 12. आता अंशातील हे पद एकटे करा, 3x अधिक 216 9 परस्पर विरुद्ध बाजून जाताना एक्स वजा 12 सोबत गुणिला स्वरूपात मांडावा लागतो सर, लक्ष द्या. म्हणजे 3x अधिक 216 बराबर 9 कंसामध्ये एक्स वजा 12. लक्ष द्या, 3x अधिक 216 बराबर 9 आतील पदाला गुणिला 9 गुणिला एक्स 9x वजा 12 नम अष्टोदर्श म्हणजे 108. आता हे वजा 108 216 कडे येताना अधिक स्वरूपात आणि या 9x कडे जाताना 3x वजा स्वरूपात. ही बेरीज लेकरांनो 324 बराबर ही वजाबाकी 6x. या 324 कडे येताना 6 भागीला स्वरूपात समोर एकटे x आणि 6 पंच 30 उरले 2 झाले 24, 6 चौक 24, x म्हणजे 54. अर्थात मूळ संख्या कोणती, जिला प्रश्नामध्ये एक संख्या असं म्हटलंय ती मूळ संख्या 54 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. व्यवहारी अपूर्णांक तसेच एकचल समीकरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.